येवला शहरातील अनेक गणेश मंडळांनी विविध देखावे सादर केलेले आहेत आणि यावेळी शहरातील डीजे रोड येथील नवभारत मित्र मंडळाच्या वतीनं लक्षवेधी देखावा सादर केलाय. स्वच्छ येवला, सुंदर येवला, गटारी 3 फूट गाळ तुंबलेल्या गटारी अशा प्रकारचे बॅनर झळकवत तुंबलेल्या गटारांचे फोटो देखील या बॅनरवर लोकेशनसह आणि परिसरासह टाकत नगरपालिका प्रशासनाचे एक प्रकारे लक्ष वेधण्याचा प्रयत्न या मंडळाच्या वतीनं देखाव्यारूपी केला गेला आहे. याच आगळ्या वेगळ्या देखाव्याचा थेट आढावा घेतला आमचे येवल्याचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी, पाहूयात.
येवला शहरामध्ये गणेश उत्सव वेगवेगळ्या प्रकारे साजरा होताना दिसत आहे. वेगवेगळे देखावे सुद्धा गणेश मंडळ सादर करत आहे. आपण बघू शकता की माझ्या मागे आपण येवला शहरातील डीजे रोड येथील नव भारत मित्र मंडळ या मंडळाने आगळा वेगळा असा देखावा सादर केलेला आहे. आपण बघितलं तर याला जबाबदार कोण? स्वच्छ येवला, सुंदर येवला, हरित येवला, पण गटारीमध्ये 3 फूट गाळ व तुंबलेल्या गटारी अशा आगळ्या वेगळ्या फ्लेक्स लावलेला देखावा या मंडळाने ते सादर केलेला आहे. येवल्याची खरी परिस्थिती त्यांनी या फोटोद्वारे देखील मांडलेली आहे. आपल्यासोबत या मंडळाचे काही कार्यकर्ते, काय सांगाल की तुम्ही असा आगळा वेगळा देखावा सादर केलाय, काय सांगणार आहे प्रशासनाला?
प्रशासनाला वारंवार निवेदन देऊनही गटारीतला गाळ काढण्यात आला नाही. उपोषण झालं, निवेदन झालं, काहीच करत नाही. ढोलबाजा आंदोलनही झालं, ते काहीच करायला तयार नाही. म्हणून प्रशासनाला जाग येण्यासाठी आम्ही GPS लोकेशनसह ज्या गटारी तुंबलेले आहे त्याचे फोटो काढून फ्लेक्सवर लावलेले. तसेच येवल्यामध्ये भूमिगत गटारी ज्या झाल्या त्या शासनाचा जो नियम आहे त्या नियमात कुठेही बसत नाही, सगळा गैरकारभार त्यामध्ये झालेला आहे. भविष्यामध्ये त्यामुळे येवला पूर्ण तुंबणार आहे पावसाच्या पाण्यामुळे, म्हणून ते पण आम्ही ते केलेलं आहे. दरवर्षी आम्ही समाजात प्रबोधनपर देखावे करत असतो. यावर्षी केलेला आहे तर जेणेकरून गणपती बाप्पा बुद्धी दिले आणि प्रशासनाला कुठेतरी जाग येईल. बघू आता पुढे काय होतं ते.
एकंदरीत बघितलं तर अक्षरशः येवले वासीय देखील या देखाव्याचे असं आगळ्या वेगळ्या पद्धतीने देखील देखावा बघताना दिसत आहेत. एकूणच बघितलं तर या नवभारत मित्र मंडळाच्या वतीने प्रशासनाला जाग आणण्यासाठी आगळा वेगळा देखावा गणपती उत्सवात सादर केला आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, येवला.